निर्मल सीड्स कंपनीमध्ये निघाला भला मोठा किंग कोब्रा नाग. नागोबाला पाहून तिथल्या नागरिकांना फुटला घाम. सर्पमित्राला बोलवण्यात आले. सर्पमित्राने रेस्क्यू करून नागोबाला पकडून सोडले जंगलात.
तोपर्यंत तुम्ही गोणी वगैरे मागून घ्या,
हा गुड मॉर्निंग. लगेच भाग हो गए ओके पाटील, पाय लवकर गाडीला.
कारण लगेच त्याला कोंडावं लागेल. ब- बरणी गोणी नाहीतर बरणी.
बरणी बरणी बघ ना. ओके पाटील, वाना वाना वाना.
बघा ना लवकर.
बरं लवकर जा
गाडी अरे समोर कोणती नाव?
गोणीला गोणी.
अरे कोणती वाना कोणतीला कोणतीला
गोटी टाकी मा गोंटी.
बघा गोणी वगैरे मागवा.
लांब सोडल्या म्हणा.
हे बघा, हे बघा कशा प्रकारे बसलाय बघा. या कंपनीत वर्षातून तीन ते चार आपल्याला कॉल असतात कंपनीतलेच. मण्यार नाही हो, कोबरा आहे.
दामन का नाही.
हे बघा, ॲग्रेसिव्ह झालाय. जशी जशी त्याला भीती वाटते तसं तसं तो फणा टाईट करून उभा राहतो. आण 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 पटकन. वल बिल नाही तिले. आण आण आण.
दिसले कोणती भरपूर आहे ना.
इथं ठेवा पहिले गोणी, तिथं ठेवा गोणीचं सेट करा.
हा.
मी सांगतो तुम्हाला. हे बघा, सारखं बरं जरा मागे सारखं.
मागे सरकी जा.
हा ना, आणि एकदम भयानक पद्धतीने तो बसलाय. तर आता त्याला आपण काढूया या ठिकाणून. तुम्ही बघू शकता खूप अग्रेसिव्ह आहे. इकडे नाही, जरा मागेच थांबा, जाऊ नका. खूप चिडलाय आता. बिग साईज कोबरा आहे, मिनिमम पाच फुटाची हाईट असेल.
काय सांगा एवढं थोडं लांब नाही का?
त्याला काढा. तुटला चालेल का वेळ? मी त्यालाच घाबरत होतो. जास्त नाही आता दुकान.
आता जनावर बी निघाल पाहिजे म्हणणं नाही बाबा नाही.
सर का तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण याला या ठिकाणावरून बाहेर काढलेलं आहे. तर आता त्याला गोणीत पॅक करू आपण.
सगळं आपण ऑफिस हो.
हा हा.